आदेश समाज बांधवांनो, आदेश. तुम्हाला सांगण्यास अत्यानंद होतोय की माऊलीची पालखी पंढरपुरात पोचलेली आहे आणि या पंढरपुरात पोचल्यानंतर आपले समाज बांधव या पंढरपुराच्या वारीमध्ये कलाकार म्हणून मला भेटले तेव्हा मला फार आनंद झाला. आज तुम्हाला सांगण्यास अत्यानंद होतोय, दादा खूप उत्कृष्ट गायक आहेत, त्यांचा एक संच आहे आणि आपल्या त्रिशूल या ग्रुपवर ते आहेत. तर दादा नमस्कार, आदेश.
नमस्ते, आदेश.
तुमच्याविषयी आपल्या समाज बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छिता? तुमच्याविषयी सांगा.
महत्वाचं म्हणजे प्रथमतः सगळ्यांना जय हरी आणि रामकृष्ण हरी. माझा हा पहिलाच प्रवास आहे, दिंडीतला पहिलाच प्रवास असून मला खूप अनुभव मिळाला आणि इतकं प्रसन्न वाटलं की पुन्हा पुन्हा मला वारी वारी घडावी नाथांच्या आशीर्वादाने आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने. वारीचा अनुभव असा म्हणजे की आज आपल्या समाजातील एक 7 ते 8, 9, 10 लोक आहेत. प्रत्येक जणांची सगळ्यांची लग्न झाली. आता आपला हा व्यवसाय म्हणजे थोडक्यात जवळ जाईल तेव्हा काय असा विषय असताना आज घरचं सुद्धा ध्यान झालं नाही. इतर वेळी कार्यक्रमाला गेल्यानंतर घरी फोन करून विचारणं की बाबा कसं काय, बरं आहे का? भगवंतानं सुद्धा सगळ्यांचे घरादारातले सगळे सुखरूप आहेत, सगळ्यांना सुखात ठेवावं, आनंदात ठेवावं आणि प्रत्येक वर्षी ही पंढरीची वारी घडावी, सगळ्यांना घडावी. आणि खरोखर पंढरीच्या वारीत खूप आनंद आहे की ह्या सुखसोहळा स्वर्गी नाही.
खूप छान दादा बोलले की हा जो आनंद आहे हा आनंद स्वर्गात सारखा आहे. खूप खूप धन्यवाद. आपलं गाव सांगा.
नमस्ते, मी अमर माळवे. गाव माझं तसं म्हटलं तर वीर आहे, पण सध्या आता कोरेगावात राहतोय, सातारा जिल्हा आणि तालुका कोरेगाव.
वा. सर, आपलं नाव सांगा.
लक्ष्मण जाधव, राहणार तासगाव, जिल्हा सातारा.
दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी अंकुश शिंदे. मी बोरगावला राहिला आहे, आत्ता सध्या वर्णे आबापूरमध्ये राहायला आहे.
तर आबापुरीची काय आठवण आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता? ही किती वारी आहे तुमची?
ही वारी माझी पहिलीच आहे आणि आबापुरीचं सांगायचं म्हटलं तर तुम्हाला की तिथं स्वयंभू काळ भैरवनाथाचं स्थान आहे आणि तिथे यात्रा काळ भैरवनाथाची भरती ती फाल्गुन एकादशमीला यात्रा भरती. यात्रा फार मोठी आहे आणि आपला समाज फार मोठ्या संख्येने तिथं हजर राहतो आणि यात्रा खास बघण्यासारखी आहे. आपला हा गोंधळाचा कार्यक्रमसुद्धा त्या मंदिरामध्ये होतो आणि खरंच कुणीही त्या यात्रेसाठी यावं असं माझी सुद्धा अशी विनंती आहे आणि अपेक्षा आहे.
तर तुम्ही पाहू शकता, आपल्या समाजातील कलाकार भेटल्यानंतर तो आनंद वेगळा असतो. जागरण, गोंधळ, भावगीतं, भक्तिगीतं ते गातात. जर तुम्हाला यांचा कार्यक्रम हवा असेल तर दादांचा नंबर तुम्हाला दिला जाईल, तुम्ही सांगू शकता. जरा पुढे या, तुम्ही तुमचा नंबर सांगा.
नमस्ते, माझा नंबर आहे 9922394383 आणि पारंपरिक धार्मिक पद्धतीने गोंधळ केला जातो.
जागरण गोंधळ हा कार्यक्रम तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की दादांना संपर्क करा, ते खूप छान गातात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नाथ.
आशाबाई मोरे. खुळेचे राहणार, आई जगदंबेचा मांडखळेचे राहणार,
मांडखळीचे राहणार आशाबाई मोरे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद लागो त्या
ठेवा म्हणून. असताना घर संसार बाजू संक्रांत धुळगुणेने धर्म केला आणि आई जगदंबेचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीस राहावा.
संग्राम धुळगुंडेने धर्म केला. माझ्या आई जगदंबा भवानी मातेचा पंढरीच्या पांडुरंगाचा आशीर्वाद लागावा त्यांना, त्यासाठी सुद्धा त्यांनी सगळे मिळून 101 रुपये दिलाय. या देवाच्या नावाला 101 रुपये दिला.
उदे गाई उदे आम्ही गोंधळी गोंधळी ना मी शुभाची गोंधळी, गोंधळी गोंधळी ना मी शुभाची गोंधळी. गंगाधर धर्म केला, आई जगदंबेचा आशीर्वाद, विठुरायाचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी राहावा.
आम्ही गोंधळी गोंधळी ना मी शुभाची गोंधळी.
बघा देवाचे भले बघता पप्पू पाटील, पप्पू पाटील नांदेडचे राहणार, आई जगदंबेचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी राहावा.
आम्ही गोंधळी गोंधळी ना मी शुभाची गोंधळी, गोंधळी गोंधळी ना मी शुभाची गोंधळी.
विलासारख्याने धर्म केला, सांगलीचे राहणार, आई जगदंबेचा विठुरायाचा आशीर्वाद राहावा, उदंडाविषयी मिळावा.